नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पान नंबर साठ व एकसष्ट वरील चित्रवाचन दिवस रात्र या चित्रांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया चित्रवाचन दिवस रात्र. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकात पान नंबर साठ व एकसष्ट वरती अशी दोन चित्र दिली आहेत. या चित्रांपासून आपल्या पाठ्यपुस्तकाचा भाग क्रमांक चार सुरू होत आहे. या चौथ्या भागाला कल्पक होऊया असे नाव दिलेले आहे व यामध्ये पाठ क्रमांक बावीस चित्रवाचन दिवस व रात्र अशी दोन चित्रे दिलेली आहेत. आपल्याला या चित्रांवरती चित्रे बघ व चित्रात काय काय दिसते ते सांग व लिही अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी दोन चित्रे दिलेली आहेत त्या चित्रांचे बारकाईने निरीक्षण करा व चित्रात काय काय दिसते आहे ते आपल्याला लिहायचे आहे. प्रथम आपण पान नंबर साठ वरील दिवसाच्या चित्राचे वर्णन करूया. दिवस हे दिवसाचे चित्र आहे. चित्रात आपल्याला सूर्य दिसत आहे. आकाशात पाखरे उडताना दिसत आहेत. झाडावर एका पक्षाचे घरटे दिसत आहे. घरट्यात एक पक्षिणी व तिची दोन छोटी पिल्ले दिसत आहेत. चित्रात डोंगर दिसत आहे. डोंगरातून दोन धबधबे वाहताना दिसत आहेत. जवळच एक बैल चरताना दिसत आहे. चित्रात एक वेडीवाकडी पायवाट दिसत आहे. बाजूलाच हिरवेगार गवत व गवताला आलेली पांढरी फुले दिसत आहेत. या फुलांवर बागडणारी सुंदर फुलपाखरेही चित्रात दिसत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पान नंबर एकसष्ट वरती दिलेल्या रात्रीच्या चित्राचे वर्णन करूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पान नंबर एकसष्ट वरती दिलेल्या रात्रीच्या चित्राचे वर्णन करूया. रात्र हे रात्रीचे चित्र आहे. चित्रात आपल्याला अंधार दिसत आहे. आकाशात गोल चंद्र दिसत आहे. तसेच आकाशात खूप साऱ्या चमचमणाऱ्या चांदण्या दिसत आहेत. तसेच आकाशात एक विमान दिसत आहे. चित्रात एक झाड दिसत असून त्या झाडावर चमकणारे काजवे दिसत आहेत. या झाडाच्या बाजूला दोन घरे दिसत आहेत. घरामध्ये दिवे लागल्याने दारे व खिडक्यांमधून उजेड येताना दिसत आहे. चित्रात एक नदी वाहताना दिसत आहे. या नदीत चंद्राचे प्रतिबिंब दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पान नंबर साठ व एकसष्ट वरील चित्रवाचन दिवस रात्र या चित्रांचा अभ्यास केलेला आहे. या चित्रांचे वर्णन केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चित्रवाचन दिवस रात्र या घटकाचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.